नमस्कार, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मिसळ बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी मोठा कांदा, दोन कांदे घेतलेले, तर ते चिरून घेतले, दोन टोमॅटो चिरून घेतले आणि कांदा मी जरा एक्स्ट्राच घेतलेला हा, तर तो मी थोडा इथे घेतला आहे. खोबरं आहे, सुकं खोबरं आहे, एकदम पातळ पातळ काप केलेले आहे. आलं आणि लसूण आहे. शक्यतो मिसळ करताना ना आलं लसणाची पेस्ट आहे ना ही फ्रेशच घालायची, अगदी ताजी बनवलेली, खूप छान टेस्ट येते. आणि इथे मी आधीच आहे ना कुकरला सफेद वाटाणे आणि थोडीशी मटकी हे मी मिक्स कुकरला लावून चार शिट्ट्या करून घेतल्या, हे शिजवून घेतलंय. मी फक्त मटकीची रेसिपी पण केलेली आहे मिसळची, तर ती तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर. तर आज मी वाटाण्याची केली कारण मिस्टर मिस्टरांची फरमाईश होती की आज सफेद वाटाण्याची कर, म्हणून मग मी सफेद वाटाणे घेतले. आता सगळ्यात आपण आधी हे हा जो मसाला आहे ना हा आपण भाजून घेऊया. पॅन गरम झाला ना की कांदा टाकून घ्यायचा आहे. मी थोड्या प्रमाणात बनवते म्हणून मी अगदी थोडं थोडं घेतलं आहे. जास्त प्रमाणात तुम्ही जर बनवणार असाल तर एक मोठा कांदा घ्या. कांदा ना थोडा सोनेरी करून घ्यायचा आहे. इथे ना अगदी थोडं तेल टाकून घेते मी. इथे ना दोन ते तीन मिनटं झालेत, कांदा छान मऊ झालाय. आता आपण खोबरं टाकून घेऊया. खोबरं पण छान सोनेरी करून घ्यायचं आहे. खूप त्याचा रंग असा काळा नाही करायचा आहे, अगदी थोडं थोडंच भाजून घ्यायचं आहे. मला एक दोन मिनटं झाले ना खोबऱ्याला की आलं लसूण पण टाकून घ्यायचं आहे. हे चार पाच मिनटं छान आपण भाजून घेऊया. इथे कांदा खोबरं ना छान सोनेरी झालेलं आहे. इथे गॅस बंद करून टाकायचा आहे. हे थोडं थंड करून घ्यायचं. हे मी ताटात काढून घेते आणि थोडं थंड झालं ना की हे मिक्सरला वाटून घेऊया. इथे हे वाटण आहे ना गार झालेलं आहे, आपण हे ना मिक्सरला लावून घेऊया. आणि ह्याच्यात आहे ना एक चमचा मी सफेद तीळ आहेत हे घेतले. इथे ना आपण थोडा टोमॅटो टाकतोय आणि कोथिंबीर आहे ही पण थोडी टाकतो. इथे आपण आहे ना मी इथे दोन पळी तेल घेतलेलं आहे. जर तुम्हाला तरी खूप जास्त हवी असेल ना तर तुम्ही इथे तेल वाढवू शकता, तीन किंवा चार पळ्या घेऊ शकता. पण आम्हाला जास्त तरी आवडत पण नाही आणि माझ्या मिस्टरांना पण नाही आवडत, त्यामुळे मी इथे तेल कमीच वापरते. इथे थोडंसं जिरं टाकून घेऊया, थोडी राई आहे, कढीपत्ता टाकलाय, ते हिंग टाकायचं आहे. हे छान तेल चांगलं गरम होतं त्यामुळे हे छान पटकन झालेलं आहे. कांदा टाक, इथे कांदा आहे ना छान सोनेरी करून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यात टाकण्यासाठी इथे मी पाणी ठेवले गरम करायला. तुम्ही गारही वापरू शकता, पण गरम पाणी जरा वापरायचं टेस्ट चांगली येते. कांदा ना चांगला सोनेरी करून घेऊया आपण. कांदा भाजतोय ना तोपर्यंत आपण इथे मसाला टाकून घेऊया. एक चमचा हळद टाकली आहे, एक चमचा धना पावडर आहे आणि अर्धा चमचा जिरा पावडर आहे.
म्हणजे तीन चार मिनटं झाले आहेत, कांदा ना छान गोल्डन झाला आहे. टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो ना एकदम बारीक कापले म्हणजे पटकन ते शिजतील. इथे थोडं मीठ टाकून घेऊया आणि इथे ना टोमॅटो थोडं शिजवून घेऊया आपण. इथे टोमॅटो आहे ना छान मऊ झालाय. आपण हे जे वाटण केलेलं आहे ना हे टाकून घेऊया. इथे वाटण पण छान भाजून घ्यायचं. इथे मिक्सरच्या भांड्यात आहे ना थोडं पाणी टाकून घेऊया. इथे वाटण आहे ना आपण दोन ते तीन मिनटं झाले भाजून घेतलंय छान. ह्याच्यात मी कांदा लसूण मसाला टाकणार आहे एक दीड चमचा. हा माझा मी घरी केलेला आहे. जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर एव्हरेस्टचा कांदा लसूण मसाला पण मिळतो. शक्यतो कांदा लसूण मसाला टाका, खूप छान टेस्ट येते. एक दीड चमचा टाकलाय. आणि फक्त कलरसाठी आपण काश्मीरी लाल टाकूया. ही पण मी एक चमचाच टाकली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. जर तुम्हाला खूप छान असं खूप तिखट आवडत असेल ना तर तुम्ही इथे मसाला जास्त पण टाकू शकता. इथे गरम मसाला पावडर टाकली तरी चालेल, पण काय आहे गरमीचे दिवस आहेत, जास्त पण हाऊ करत जेवायला होतच नाही. आता इथे आपण थोडं हे मिक्सरचं भांडं मी धुवून घेतलेलं आहे, हे पाणी टाकूया. तर इथे आपण आहे ना हे तुम्हाला दाखवते, सफेद वाटाणे आहेत आणि थोडीशी मटकी आहे. जर तुम्हाला सफेद वाटाण्याची मिसळ आवडत नसेल तर तुम्ही इथे मटकी पण वापरू शकता, मूग वापरू शकता, लाल चण्याची सुद्धा करतात. चवीनुसार मीठ टाकूया, आपण मगाशी पण टाकलेलं आहे त्यानुसारच टाका. आणि तसेच मी कांदा लसूण मसाला करते ना घरी, त्यात भरपूर प्रमाणात मीठ असतं. तसेच आता आपण इथे पाणी टाकूया, कारण मिसळ म्हटल्यावर पाणी हे हवंच जास्त. गरम पाणीच टाका. थोडंसं पाणी ठेवलंय मी. जर आपल्याला याला उकळ वगैरे आला ना नंतर आपण बघूया किती घट्ट होते त्यानुसार टाकायचं आहे. इथे वरून कोथिंबीर टाकते थोडी. इथे सात ते आठ मिनटं झालेले आहेत. बघू शकता इथे छान तरी आली. आपण थोडंसं तेल टाकलं आहे ना तरी पण छान तरी येते त्याला. आणि इथे ना गूळ असेल ना तर गुळाचा थोडा खडा टाका तुमच्या आवडीनुसार. नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालेल, पण माझ्याकडे गूळ नाही आहे म्हणून मग मी अगदी थोडीशी साखर टाकते. छान चव येते ह्याला. एकदम कमी ह्याच्यावर आहे ना आमटी छान अशी ना उकळून द्यायची, खूप छान टेस्टी लागते. अजून एक दोन मिनटं आपण ठेवून घेऊया, दोन ते तीन मिनटं. तोपर्यंत इथे मी ना पाव फ्राय करून घेते. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर तुम्ही नुसते साधे खात असाल ना तरी चालेल. आम्ही कधी कधी साधे खातो, कधी कधी शक्यतो आम्ही भाजून खातो, फ्राय करून खातो, कारण आवडतं हे मुलाला पण माझ्या खूप आवडतात असं. इथे मी तूप लावतीये, तुम्ही बटर वगैरे लावलं तरी चालेल. इथे आपण आहे ना पाव फ्राय करून घेऊया.
इथे दहा बारा मिनटं झालेली आहेत. इथे मी ना गॅस बंद करून टाकणार आहे. छान आपली आमटी उकळली आहे. इथे माझे पाव पण सगळे मी गरम करून घेतले आहेत. आपण प्लेटिंग करूया. इथे ना आपली मिसळपावची प्लेट रेडी आहे, बघू शकता. आमटी घेतली आहे, फरसाण आहे, कांदा, कोथिंबीर, तोंडी लावायला काकडी घेतली आणि लिंबू आहे. नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली किंवा तुम्ही कुठल्या प्र पद्धतीने बनवता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.